नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ते नाचगिरी देवस्थान पाली सुधागड येथे. तुम्ही पाहू शकता आज आहे त्रिपुरा पौर्णिमा आणि आज इथेच सर्व दिव्यांनी रोशना रोषणाई करण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात सर्व महिला वर्ग येतील आणि दिव्यांची पौर्णिमा साजरी होईल. तर मित्रांनो, दिव्याची पौर्णिमा का साजरी केली जाते, म्हणजे त्रिपुरा पौर्णिमा का साजरी केली जाते? कारण की भगवान शंकरांनी त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व देवांनी मिळून दिवे लावून आनंद साजरा केला. चला तर मित्रांनो, आपल्या समाजाचे लाडके व्यक्तिमत्व आणि आपल्या समाजाचे उपाध्यक्ष रितेशजी मिसाळ आणि त्यांचे सुपुत्र युवराजजी मिसाळ नाचगिरी देवस्थानाचा आशीर्वाद घेताना. चला तर मित्रांनो, आत्ता आपल्या थोड्याच वेळात आपल्या समाजातील सर्व महिला मंडळी नाचगिरी देवस्थानाच्या इथे येतील आणि दिव्यांची पौर्णिमा ही दिवे लावून साजरी केली जाईल. तर चला मित्रांनो, आता सगळ्या महिला कमिटी आणि आपल्या सर्व सा महिला मंडळ आले की आपण भेटूया. चला तर आपल्या समाजातील महिला भगिनी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता इथे देवीची पूजा अर्चा करून सर्वीकडे दिवे लावण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे हळदी कुंकू देखील कार्यक्रम होत असतो. चला, एकीकडे देवीची पूजा अर्चा चालू आहे तर दुसरीकडे तुम्ही पाहू शकता हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आता सर्व महिलांना हळदी कुंकू दिले जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लहान मुलांचा उत्साह दिवे लावण्यासाठी. तर चला, आता ते सगळीकडे दिवे लावतील आणि सगळीकडे दिव्यांची रोषणाई होणार आहे.
काजल, असा करू नका काय.
बरोबर गार्गीच्या साईजचा येणार आहे तो. गार्गीला पण आम्ही सांगितलंय, चिडवत नाही आहोत. माझ्याकडे आहे.
काय नाही नाही झालंय नाही, थांब.
सगळे पळून जातील बाहेर.
त्यांचं तेच चालू आहे. हम्म.
येतं काय गार्गी आपल्याला? येतं काकी, इथं सुतली बॉम्ब लावू. येतं गार्गी? आणि लक्ष हाय जबाबदारी पूर्ण कर, पूर्ण कर. मग हा कर. आ तू येतं काय गार्गी आपल्याला?
त्यांचं तेच चालू आहे. हम्म.
येतं काकी, इथं सुतली बॉम्ब लावू. येतं गार्गी? आणि लक्ष हाय जबाबदारी पूर्ण कर, पूर्ण कर. मग हा कर. खरंच लागली. आ तू
पुढे.
तर मित्रांनो, ही दिव्यांची पौर्णिमेची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.